नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या परांडा शहराचं ग्रामीण ग्रामदैवत खाजा बदरुद्दीन साहेब यांच्या चरणी वंदन करून उपस्थित असणारे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. आणि ज्यांनी ज्यांनी आज प्रवेश केला एक शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी मनापासून त्यांचं हार्दिक स्वागत करतो. मित्र, जाकीरभाई सौदागर यांनी जी संघटनात्मक बांधणी या शहरामध्ये केली ते वाखाणण्यासारखी आहे. जाकीरभाई सौदागर ही शब्दाचा पक्का माणूस आहे. येतो म्हणलं की येतो, नाही येतो म्हणलं की येतच नाही. त्याला काही जमू द्या, त्याला कोणी किती आदेश दाखवू द्या, एकदा शब्द दिला दिला. म्हणजे सावंत साहेबांची जाकीरभाईची राशी येते. त्यामुळं म्हणतात परिसर विकास कशाला म्हणतात, ह्याला सुद्धा दृष्टी लागते. चांगलं कशाला म्हणायचं आणि चांगलं चांगलं कसं दिसायचं ह्याला सुद्धा दृष्टी लागते. आणि म्हणून माझी एक विनंती आहे जाकीरभाईला, तुमचं काम अतिशय चांगलं आहे. तुमची सगळी आलेली टीम, इरफान भाई गेल्या महिन्यातच माझ्याकडे आलते, आमची चर्चा झाली. मी म्हणलं इरफान भाई, जाकीर भाईला तुम्हाला मिळून काम करायचं असेल तर मी मध्ये पडतो. तुमचं घर चूल व्हायली त्यांची व्हायली म्हणलं तर मला भांडणात पडायचं नाही, कारण सावंत साहेबासारखं नेतृत्व आपल्याला मिळालंय, ते नेतृत्व आपल्याला टिकवायचंय आणि टिकविण्यासाठी आपल्याला एकत्र यायचंय. तुझं माझं, माझं तुझं हे वेगळं करण्यासाठी नाही. आणि त्या दिवशी इरफान भाई म्हणले काय हरकत नाही, कारण का त्याच्या अगोदर त्यांनी मला दोन चार कामं सांगून बघितली, ते उबाठात गेलते, दोन चार कामं सांगून बघितली, पण मी त्यांना त्यांचा पक्ष नाही विचारला, आले काम करून दिलं. कारण सावंत साहेबांनी शिकवण आहे, जो माणूस तुमच्याकडे नडलेला येईल त्याचं काम करून त्याला वाट लावा. आणि त्या दृष्टिकोनातून इरफान भाईच्या कामामध्ये आपण मदत केली. त्यांनी सुद्धा स्वतःचं काम आणलं नाही साहेब, दुसऱ्याचं काम घेऊन आलं. म्हणजे ती सुद्धा लोकांना सहकार्य करणारा माणूस आहे. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की सगळ्यांनी मिळून मिसळून काम करावं. एक एवढं मोठं कुटुंब आहे, एवढा मोठा तुमचा कुंभार आहे, आमची जुनी बी दहा पाच चिटकून घ्या, नाहीतर तुम्ही तुमच्या कुंभ्यात ह्याला ढकलून द्यावं नका.